आणि आता एक महत्त्वाची मोठी बातमी येते. अजित पवार आणि raj thackeray यांची आज भेट होणार आहे. मुंबईत ही गुप्त बैठक होईल लोकसभा जागा वाटपावर आणि या बैठकीत महत्त्वाच्या चर्चा होण्याची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी, अजित पवार आणि raj thackeray यांची आज मुंबईत गुप्त बैठक होणार आहे. लोकसभा जागा वाटपावर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. वृषाली कदम परब आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडला गेलेला आहेत. वृषाली, काय सांगाल, आज महत्त्वाची बैठक होती अजित पवार आणि raj thackeray यांच्यामध्ये?
अतिशय महत्त्वाची अशी बैठक आहे. आज मुंबईमध्ये ही बैठक होणार आहे. गुप्त स्वरूपाची ही बैठक आहे, कारण यामध्ये raj thackeray आपल्या मागण्या पुढे ठेवणार आहेत असं आपल्याला कळतंय. raj thackeray किती जागांवर संतुष्ट होतात हे पाहणं आजच्या बैठकीमधलं फार महत्त्वाचं असणार आहे, कारण उद्या एनसीपीची बैठक होणार आहे आणि उद्या एक फायनल फॉर्म्युला घेऊन अजित पवार या विषयावर बोलणार आहेत. आपण पाहतोय निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि आज महाआघाडीमध्ये अनेक फाटे फुटताना आपल्याला दिसतात. raju shetty आता स्वतंत्र जाण्याची भाषा करतात. अशा परिस्थितीमध्ये जितके विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्यांची त्या सगळ्यांना एकत्र घेऊन लोकसभा लढवण्याचा शरद पवार यांचा प्रयास आहे.
नक्कीच, धन्यवाद वृषाली दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.